होय ग, गावाला चालली मग पटापटा सगळी कामं आवरून घेतलीस का?
घेतली की बाय.
दळपण नीट करून ठेवलीस का?
हो.
सगळी सारवण बिरवण झाली का?
सारवायला तू आहेस की आता.
मी मी रानातली चेंडू उपसू का इथं घरातलं करू?
मग नाही, तू सारव बाई आता, मला कंटाळा.
नाही बाई, मला नाही बाई होत. तू सगळं करून जा भरा भरा भरा.
आता दिवस माळवालाय बाई, आता कवा झाडू ग.
गेलीस की जाशील तिकडे पंधरा वीस दिवस, सगळं माझं इथं कामाचं गट्ट्या गोळ करून ठेवशील.
हं. मग काय तिथंच.
मी शेतातलं करू का घरातलं करू? पटापटा पटापटा तू करून जा.
आता एखादी म्हणते राहू दे मी करते, तर तू तर माझ्याच मागं लागली.
आता कुणाच्या लागू मग?
मग आता इथं राहणार आहे, मी जाणार आहे लांब.
कुणाच्या मागे लागू सांग बरं? हा, तू गेलीस की आणि ते स्वयंपाक माझ्याच मड्या बसतोय.
मग काय तुला आता इथं स्वयंपाकाला बाय लावून देऊ होय लगे मी चालले म्हणून?
बाई नाही पण रानातलं घरातलं सगळं मला होतंय का एकटीला सांग बरं?
आता ते करणं भागच आहे ना, तू गेल्या मी करी जाईन, तू गेच्या गेली की.
हा, सगळ्या कपड्यांची इस्त्री करून ठेवलीस का माणसांच्या?
मग काय होतं, आपण दोघींना एकमेकीला करावं लागतंय सोबत.
सगळ्या माणसांच्या कपड्यांची इस्त्री केली का?
हो, करून ठेवली.
हा, आणि त्या जीन्स पॅन्टात पाक धुवून टाकले का?
हो. टाकल्या ना.
हा.
अजून?
हा, आणि दुसरं काय बरं? हा, ते हे केलं का, अं, डोशाचं इडलीचं भिजवून ठेवलं का?
आ तू काय माझ्या माग माग येणार आहे का काय? तू सगळीच कामं मला विचारायला.
अगं ते नाश्त्याला एकदा एकदा तुझे सगळ्यासनी करून घालायचं म्हणलं माझी तारांबळ होईल. तू असलीस की मला हे सगळं बरं पडतं ग.
मग आता मी सगळीच कामं करून जाऊ होय.
जायचं काय होतंय तेव्हा?
हा.
आता आठ दहा दिवस माहेरात तिथं आरामच करणार आहे, तिथं काय बसणार आहे? चांगला पलंगच आहे की तिथं.
बाय बाय बाय, अगं कशाचा आराम ग माय.
हा,
बायाला कधी काम चुकतं होय, गेलं तिथं करायचं लागतं.
तसं नाही, पण माहेरात आता काय आई तुझी करायला लागल का? आरामच आराम देईल तुला.
हो हो, हाय ना आरामच आहे आता, झोपते तर उठतच नाही येऊस तर.
हा मग, हा, तिथं गेली की भाऊजन लावतीस कामाला आणि झोपतीस, मला माहित नाही लागली सांगायला.
ती बी त्यासारखीच आहे, कुरकुर कुरकुर कुरकुर.
आता तिनं काय कुरकुर कुरकुर तुला केली?
तिला तर काय देखो ते होय तिथं झोपलेली मग.
कसं काय देखत नाही बरं?
आता हिथं तुला गेला ज वाटतं काम पडलं आणि तिथं मी गेल्या ती म्हणते मला काम पडलं.
जास्त पुढं तिला फोन करून सांगते,
हं, सांग ना.
काड्याच लावते दोघीची. कशी माहेरात राहते बघतीच.
बरं, लाव लाव. हं, तुला लयच लोड पडायला आहे ना कामाचा बाई. चांगलं आहे चांगलं आहे. मग
आणि कोणा कोणाला घेऊन जातेस? पोराला घेऊन जातेस का पोरीला घेऊन जातेस?
पोरं नेते की तुला कशाला अजून कपडे धुयाला आणि त्यांच्या आंघोळ्या.
येताना काय काय घेऊन येतेस?
काय बघन मी माझं काय आणायचं तर.
घेऊन ये आईकडं अशी गहू आण, ज्वारी आण.
हं, तुला काय करायचंय?
तिथं आपल्याला वयस कमी पडतंय ना.
मी बघते. हो हो.
हा, तेवढंच महिन्याचं किराणा कमी भरायचं होईल, पैसे वाचतील का आपलं?
हो.
हा, तुझ्या आणि शेतात काय?
का त्यांना संसार नाहीत होय लगे, सगळंच घेऊन ये म्हणत तिथून.
अगं वर्षात नाही एकदाच जातेस की, त्याला काय होते? आईबाला मागायचं तसंच का संसार आहे तेव्हा?
हं, मग काय बाय.
आईबा कुठल्या बी लेकीला देतात,
दिलं मनाने तर आणायचं, नाही दिल्यास कशाला मागायचं कुणाचं.
आणायचं मागून काही नसते.
हा.
हा, तुझ्या शेतात आणि काय काय आहे की हो गवारी भेंडी भेंडी सगळं तसलं घेऊन ये. आपल्याला आठ दहा दिवस फ्रीज भरून ठेवू, खाऊ आपण दोघीच.
सगळं घेऊन येते हो हो. हां हां, बरं बरं.
हा, तुला लय काम लावत नाही मग मी.
बरं.
हा,
आता जातानीच करून गेली सगळं काम, आल्यास अजून लावायला तू कमी करणार आहेस होय. पुन्हा म्हणशील माय राहून आली न आराम करून आली न झोपून आली आणि घरी आल्या बी बसली.
नाही ग बाया, तशी कशाला ग म्हणत्या. माझी ग गुणाची जावती, मी अजिबात काय तसलं म्हणत नाही.
हो हो.
नाही नाही.
राहू दे मया.
कशाला मला देखावा करायला? मी गेले तर कडा कडा बोट मोडतून शिव्या द्यायची माग गेली काम ठेवू ठेवू म्हणून म्हणून.
मी का बोट मोडते का? मला येतात का बोट मोडाय? माझी बोट मोडतच नाही, नाहीच मोडत.
हो का?
तुला काय माहिती
मोड, मला काय करायचं, तुझे बोटच वाकडे होते ना.
बया, माझी बोट वाकडी कुठं होती ती? नाही नाही.
मला मोडले की होणारच आहेत बघ ना.
हा मग झालेत का सांग बरं? मग मी मोडलीच नाहीत त्यांच्या.
मग आता मी गेल्यास
हा गेलेच मो बघ तरी मग वाकडी होती. मग वाकडी नाही झाली तर मग म्हणणार ना तू मोडत.
मी व्यवस्थित सरळ करू नको बघ,
हा येस तर कशी सळी होते.
व्यवस्था आहे अशी दे राहते ना मग.
आणि काय जुडवी करून ये, आईला म्हणा जुडवी करून दे, पैंजण करून घे.
हो येते ना. बरं बरं.
इथं उगं बा- इथं घरातल्याच ताप लावू नको.
हो
आपलं पै पैसे बँकातलं जाते आता.
हो तुझ्या ते बरं बरं. हो ना, तुझ्या देराला ताणच नाही, आम्हाला सगळा ताण असू दे बाय.
हा आपल्या बँकातलं पैसे संपते आता.
आणि मी नुसते काम करायलाच आहे का काय गं इथं मग? धान्य बी आणन, जोडवे करून येन, सगळं घेऊनच येन,
साडी बी अशी टिबल अशी टिबल अशा दोन घेऊन या आणि घरात नेसाय दोन घेऊन ये.
काम करूनच जायन. दुनियात निराळी जाऊ भेटली बाय मला.
हा कर कर. तुझ्या त्या ब्लाऊज शिवते ना कपडे, त्याला ब्लाऊज बी शिवून आणि येताना जम्पर शिवून आणि जम्पर चार पाच एकदा शिवून म्हणजे पण वरेच भर आपल्याला पैसे लागत नाही ते ग.
बरं बरं.
हा हा असं कर.
हो बाय, त्यासारख्या आयडिया देणारी नसल्या काय बाग काम आहे, काहीच कमी पडणार नाही मला, घरात बी नाही आणि मला बी नाही.
काय गो बया, काय बाया सरळ सांगाय गेली की जाऊ उलटे तर शिरती. अवघडच आहे या जावंच.
झाले चार पाच मिनिटं झाले.